आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. वीस हजाराची लाच घेताना केजच्या तहसीलदारासह कोतवालावर गुन्हा दाखल. केज तहसील कार्यालयातील पुरवठा विभागांतर्गत आरोप असलेल्या एका धान्य दुकानावरची कारवाई टाळण्यासाठी कोतवालामार्फत चाळीस हजार रुपयाच्या लाचेची मागणी करणाऱ्या केज येथील तहसीलदारासह कोतवालावर गुन्हा दाखल झाला आहे. संबंधित कोतवालाने वीस हजार रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले. तहसीलदार मात्र फरार झाला आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या आठ दिवसात तीन अधिकाऱ्यांवर लाच घेताना थेट कारवाई करण्यात आली. लाच दिल्याशिवाय कोणतेच काम होत नसल्याची गंभीर परिस्थिती बीड जिल्ह्यात निर्माण झाली आहे. लाच प्रकरणी ज्या अधिकाऱ्यांना पकडण्यात आले त्यांच्याजवळ मोठे घबाडही सापडले आहे. अशीच एक घटना केज तहसील कार्यालयामध्ये घडली. धान्य दुकानदाराने ग्राहकांना वाटप केलेल्या धान्यामध्ये तफावत असल्याची तक्रार तहसीलदारांकडे करण्यात आली होती. त्याविरोधात कारवाई त्याविरोधात कारवाई न व्हावी यासाठी तहसीलदार अभिजित जगताप यांनी कोतवाल मच्छिंद्र माने यांच्या माध्यमातून चाळीस हजार रुपयाची धान्य दुकानदाराकडे मागणी केली. तडजोडीअंती वीस हजार रुपयाची लाच ठरली. याबाबत धान्य दुकानदाराने लाचलुचपत प्रतिबंधक खात्याला कळवले होते. त्यानुसार कोतवाल मच्छिंद्र माने यास लाच घेताना रंगेहात जेरबंद करण्यात आले. मात्र तहसीलदार अभिजित जगताप फरार झाला आहे. या प्रकरणी बीड येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धाराशिवचे पोलीस उपअधीक्षक सिद्धाराम म्हेत्रे यांनी हा सापळा रचला. यात पोलीस अंमलदार दिनकर उगलमुगले, मधुकर जाधव, सचिन शेवाळे, नागेश शेरकर, चालक दत्तात्रय करडे या पथकाचा सहभाग होता. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.